नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या आईच्या वाहनावर काल रात्री समाजकंटकांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली गट आहे त्यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली आहे या घटनेचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी आज नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन निवेदन दिले मोबाईल मोबाईल एकतर हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र नेहमीच आपल्या महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन्स होतात हे धक्कादायक आहे कि महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आणि आज नाशिकमध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही ना ना या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि मला भाष्य करावं लागत वापरली गेली त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला एवढी हिंमत येते कुठून या राज्याचे गृहमंत्री डी सीएम वन देवेंद्र लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं असतात मी कसं बोलले असते ताईंची आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे नाही चलेगा हे सब मी आता सीपीना भेटलीय त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अमरण उपोषण मुंबईला जाऊन गृहमंत्र्याच्या घराच्या जा, बाहेर करू मी स्वतः करीन ते आता आपण पोलिसांसोबत चर्चा केली नेमकी काय चर्चा झाली आहे कारण समोर महायुतीकडनं देखील आरोप केला जातोय पैसे वाटले जात होते त्यामुळे पैसे वाटता जात नव्हते एक मिनिट धरून की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असले तरी आपण लोकांनी दंड्यानी मारायचं आणि उद्या गोकुळला काय झालं असतं ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी संपते जरी होत असेल तर कुणावर हात उगारायचा अधिकार कुणाला नाही एक तर मी पुन्हा सांगते कोणीही पैसे वाटत नव्हतं ते स्लिपा वाटत होते स्लिपा वाटत हा देशात गुन्हा आहे का तर तो गुन्हा मला एका मा एक मान्य एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला एकटं बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी इथल्या पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे आपण त्यावेळेस पोलिसांमध्ये गेला होता का नेमकं त्या प्रकरणाचा पुढे काय झालं कुठल्या उमेदवारांच्या आईनवर देखील हल्ला हल्ला आपण सांगितलं या सगळ्या गोष्टीची कंप्लेन आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले मला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा पण ज्या पद्धतीने हे जे सत्ते लोक आहेत ते आमच्या लोकांवर हल्ला करतायत त्यांनी काठी आणि बंदुकीने आमच्यावर हल्ला करावा आमच्या हातात आम्ही संविधानच ठेवून त्याच पद्धतीने आम्ही वागत राहतो मुद्द्यावरची निवडणूक कुठेतरी मुद्द्यावर गेली असं वाटतंय याचा हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे या राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायला पाहिजे कारण का हे गृहमंत्र्याचे लोक आहेत जे असं वाटतंय पूर्णपणे जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत याच उत्तर त्यांनी द्यावं लागेल कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना बदलापूरची घटना यांच्याच काळात झाली महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि त्यांच्याच पक्षाचे जेव्हा धनंजय माडिक म्हणाले की महिलांचे आम्ही फोटो काढू महिलांना आम्ही बघू काय कार्यक्रम त्यांचा करायचा तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी एक शब्दही त्यांनी काढला नाही महिलांना धमकी दिली जाते भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता कुठला चाललाय मार कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पक्षाने आता तुमची ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगू त्यांनी जरूर आमच्या बॅग चेक करावे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर आईस म्हणजे बर्फ नाही इन्कम टॅक्स सीबीआय डीडी आईस विरोधा पक्षांवर अन्याय करायचा घाबरायचे असलेच उद्योग करतात ते रडीचा डाव आहे त्यांच्यासाठी एक वेगळा प्रश्न माझी मागणी आहे की त्यांना सुरक्षितता द्यावी आणि आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला जर त्यांच्या केसालाही धक्का लागला तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आपको जवाब देना पडेगा का। कारण का या सगळ्याला फक्त आणि फक्त ते जबाबदार आहेत मला सांगा सत्तेत त्या लोकांची हिंमतच कशी होती आमच्या लोकांवर असा अन्याय करायचे आणि गाड्या फोडते अवा महाराष्ट्र आता देशात कुठलंच असं राज्य नाही मणिपूरमध्ये अशा घटना होत आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे जिथे जिथे जातीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे विरोधी पक्षाला दम दाटी करायचं सातत्याने हा प्रयत्न करत असतात कारण का त्यांच्या पायाकाची वाळू घाललेली आहे दुर्दैव आहे की एका पारदर्शक देशामध्ये जिथे इलेक्शन आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे ते गुंडागर्जी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या कॅन्डिडेट्स बाकी आहेत आपण अशा घटना अजून मी मी थांबल्या पाहिजे गृहित नाही धरत मी म्हणते की अशा गोष्टी तातडीने थांबल्या पाहिजे असं आघाडीच्या पदाधिकारी नेत्यांना नेमकं काय सांगतात आम्ही काय सांगणार आम्ही जातो मार्गाने आम्ही संविधान करूनच काम करतो प्रॉब्लेम आमचा नाहीये प्रॉब्लेम सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाचा आहे आम्ही ना असलं गलिच्छा राजकारण कधी केलं आणि कधी करणार आता सी पी साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की ते कारवाई करतील आणि अशी घटना परत होणार नाही आम्ही आमचा पोलिसांवर विश्वास आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ येणार आहे प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोक आहेत ना त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे जे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना आता त्यांना देवाभाऊ को क जवाब देना पडेगा नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका